तर मंडळी, आज आले होते मी आराम हॉटेलमध्ये चहा प्यायला. आराम हॉटेल हे सातारापासून पुण्याला जाणाऱ्या वेले रोडवर आहे. तर इथं मला हे शॉप दिसलं Nanas Chana आणि म्हटलं चला बघूयात तरी काय आहे. तर नानास चणामध्ये मला असंख्य फ्लेवरचे चणा म्हणजे जे चणे असतात ते दिसले. त्यानंतर खूप साऱ्या फ्लेवर्सचे शेंगदाणे दिसले, पीनट्स, आणि एवढे मस्त मस्त फ्लेवर होते. मी तर सगळे फ्लेवर्स ट्राय केले. मग असे सॉल्टेड बघा तिथं गरमागरम आणि लाईव्ह काउंटर होता तिथे, गरमागरम बनवायचं चाललं होतं चणे आणि असा मस्त असा सुगंध असा वास सुटला होता. बघा इथं हे गरमागरम चणे बनवायचं चाललेलं. सॉल्टेड असतील किंवा असे शेंगदाणे असतील सॉल्टेड, आपले खारे शेंगदाणे असतात ते बनवायचं चाललेलं. आणि आम्ही तर गरमागरम हे सॉल्टेड चणे घेतले विकत. आणि अजून पण खूप सारे फ्लेवर्स होते, म्हणजे गार्लिक फ्लेवर असेल, त्यानंतर पेरी पेरी फ्लेवर असेल, चीज फ्लेवर आणि असंख्य म्हणजे खूप सारे प्रकार होते. आणि त्यानंतर शेंगदाण्यांमध्ये पण त्यांच्याकडे खूप सारे प्रकार होते, म्हणजे फक्त खारे शेंगदाणे नाही तर नारळी शेंगदाणे हा एक त्यांच्याकडे वेगळा फ्लेवर होता. नारळी शेंगदाणे म्हणजे नारळ पाण्यामध्ये बॉईल केलेले शेंगदाणे, ते तर उत्तम टेस्ट आणि एवढे हेल्दी शरीराला होते. प्रॉपर नारळ पाण्याचा असा फ्लेवर लागत होता ते शेंगदाणा खाल्ल्यावर. आणि अजून पण तिकडे नमकीन खूप छान छान प्रकार होते आणि खूप टेस्ट एवढी भारी होती. आम्ही तो खूप प्रकारचे चण्यांचे फ्लेवर घेतले. तर कधी आराम हॉटेलला जर तुम्ही थांबलात सातारवरून पुण्याला जाताना किंवा पुण्याहून सातारला जाताना तर अवश्य या नानास चणाला भेट द्या. आणि इथे फक्त चण्याचंच नाही तर इथे खूप सारे स्टॉल आहेत आणि खूप उपयोगी वस्तूंचे सुद्धा स्टॉल आहेत. तर चण्याचं झालं, बाजूलाच त्याच्या मधांचं म्हणजे वेगवेगळ्या फ्लेवरचे मध होते. आणि अजून लहान मुलांसाठी पण खूप ॲक्टिव्हिटी, असे प्राणी आहेत तिथे. म्हणजे हे एक वन डे डेस्टिनेशन पॉईंट किंवा वन डे पिकनिक स्पॉट मी म्हणेन याला. आणि मुलं इथं आलं तर खूप खुश होतात, कारण खूप सारे प्राणी आहेत तिथं आणि मध्ये मध्ये अशी झाडं आहेत. मग तिथं खूप छान अशी हिरवळ, खूप सुंदर असं क्लायमेट आहे, ॲम्बियन्स खूप उत्तम आहे, मोठ्यांपासून लहानांना आवडेल असा ॲम्बियन्स आहे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला? आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या हॉटेलचा ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.